मेहंदीपाडा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटचा भव्य शुभारंभ सौ लैलाताई कोकणी यांच्या शुभ हस्ते. नवापूर तालुक्यातील मेहंदीपाडा इथं आयोजित करण्यात आलेल्या ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंटचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात आणि क्रीडामय वातावरणात संपन्न झाला. उद्घाटनाचा मान भावी जिल्हा परिषद सदस्या, खांडबारा गट तथा माजी पंचायत समिती सदस्या सौ लैला कोकणी यांच्या हस्ते करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी ग्रामीण भागातील तरुणांमध्ये वाढत चाललेला क्रीडा उत्साह आणि क्रिकेट प्रेम पाहून समाधान व्यक्त केलं. क्रीडा ही शिस्त, संघभावना आणि आरोग्य यांचं उत्तम साधन असल्याचं सांगत अशा स्पर्धांमुळे तरुणांमध्ये आत्मविश्वास वाढतो, असं मत उद्घाटकांनी व्यक्त केलं. कार्यक्रमास खांडबारा ग्रामपंचायत सदस्य नयन जयस्वाल, मेहंदीपाडा सरपंच प्रकाश गावित, उपसरपंच गणेश गवळी, सामाजिक कार्यकर्ते प्रीतम पाडवी, ग्रामपंचायत सदस्य तारकेश्वरी नाईक, माजी ग्रामपंचायत सदस्य वैजनाथ वळवी, ग्रामपंचायत सदस्य अरविंद वळवी, जान्या वळवी, सामाजिक कार्यकर्ते अनुपम ठाकूर, किरण वळवी, सावन गावित, नरेश वळवी, संजय वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. टुर्नामेंटमध्ये येथील पदाधिकारी, विविध टीमचे खेळाडू व परिसरातील क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले. मेहंदीपाडा ग्रामस्थांनी मैदान सजवून आणि खेळाडूंना प्रोत्साहन देऊन कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण निर्माण केलं. उद्घाटनानंतर पहिला सामना रोमांचक वातावरणात रंगला. ग्रामीण भागातील क्रिकेटपटूंना आपलं कौशल्य सादर करण्यासाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ मिळत असल्यानं खेळाडूंच्या मध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. मेहंदीपाडा ग्रामीण क्रिकेट टुर्नामेंटमुळे स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहन मिळून गावातील क्रीडा संस्कृती अधिक बळकट होईल, असा विश्वास व्यक्त केला जातोय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, खांडबारा, विसरवाडी.